आपण पाहताय महाधुरळा.
किल्ल्यावरील शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी स्ट्रक्चरल कन्सल्टंट चेतन पाटील यांना कोल्हापूर पोलिसांनी मध्यरात्री ताब्यात घेतलेलं आहे. 6 दिवसापूर्वी मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळला. केवळ 8 महिन्यात हा पुतळा कोसळला, त्यामुळे एकच खळबळ उडाली. शिवप्रेमींच्या दृष्टीने अतिशय खेदजनक ही बाब असल्यामुळं त्यासाठी स्ट्रक्चरल कन्सल्टंट चेतन पाटील आणि जयदीप आपटे जे शिल्पकार होते, या दोघांच्यावरही गुन्हा दाखल केला होता. तेव्हापासून हे दोघेही फरार आहेत. चेतन पाटील हे कोल्हापुरातील असून शिवाजीपेठ येथील त्यांचे निवासस्थान गेले 4-5 दिवस बंद होते. मध्यरात्री त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. मुळात चेतन पाटील यांचं मत आहे की आपला फक्त चबुतराशी संबंध आहे. नेव्हीला आपण चबुतऱ्याचं डिझाईन दिलं, पुतळ्याशी आपला काही संबंध नाही. पण त्यांच्यावर आता गुन्हा दाखल झालेला आहे. त्यांना कोल्हापूर पोलिसांनी मध्यरात्री ताब्यात घेतलेला आहे. आता जयदीप आपटे यांना अटक करण्यासाठी पोलीस तपास करत आहेत. पोलिसांनी आता यामध्ये गती घेतलेली आहे. राज्य सरकारने देखील या प्रकरणी 2 चौकशी समिती आता नेमलेल्या आहेत. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजित पवार या दोघांनी या प्रकरणी दिलगिरी व्यक्त केलेली आहे. काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या वतीनं <clears throat> राज्यभर जोरदार आंदोलन या प्रकरणी सुरू आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता शिवाजी महाराजांचा जो पुतळा कोसळला त्याचं राजकारणही महाराष्ट्रात सुरू आहे. जे घडलं ते अतिशय निंदाजनक, क्लेशदायक नक्की होतं. पण आता या प्रकरणावरून सत्ताधारी आणि विरोधक या दोघांमध्येही राजकारण सुरू झालेलं आहे.